गर्भसंस्कार या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत मी डॉक्टर विष्णू गेली पावणे पाच वर्ष गर्भसंस्कारांवरती काम आहे आणि गेली पंचवीस वर्ष हिप्नॉसिस आणि सबकॉन्शियस माइंड या विषयांना अभ्यासतो तर गेल्या अनेक वर्षात बाळांच्या समस्यांना घेऊन त्रस्त असणारे पालक मला भेटले आणि या पालकांना भेटत असताना असं लक्षात आलं की बाळाला जन्माला घालत असताना प्रत्येक पालक एक्सायटेड आहेत पण बाळ जन्माला आल्यानंतर त्याच बाळाला घेऊन जर काही इशू असतील का वेळेला गतिमंद मतिमंद स्लो लर्नर किंवा ए डी एच डी ऑटिझम अशा प्रकारचे काही इशूज बघायला मिळतात बिहेव्हिरल बरेचसे इशूज बघायला मिळतात तेव्हा आज एक्साइटेड असणारा हाच पालक त्यावेळेला मात्र फ्रस्ट्रेटेड जाणवतो आणि जेव्हा अशा पालकांशी आम्ही संवाद साधला त्यावेळेला एक गोष्ट लक्षात आली की आई नेहमी त्यावेळेला सांगायची की कदाचित नऊ महिन्यांच्या प्रेग्नन्सीमध्ये काहीतरी इश्यूज होते प्रॉब्लेम्स होते म्हणून की काय आज आमच्या बाळामध्ये असे इश्यूज बघायला मिळतात आणि हे जेव्हा अनेक महिलांकडून मला ऐकायला मिळालं की ज्यांच्या नऊ महिन्यांच्या जर्नीमध्ये काही इशूज होते स्ट्रेस होता तणाव होता काही फॅमिली इश्यूज होते त्या बाळावरती सुद्धा तशा प्रकारचा काही प्रभाव आपल्याला जाणवतो आणि मग त्यातनं असं लक्षात आलं की कुठेतरी प्रेग्नन्सीचे नऊ महिने आणि डिलिव्हरीनंतरचा नंतरचा काळ यांचा काहीतरी संबंध आहे आणि मग याच्यावरती आम्ही रिसर्च करायला सुरुवात केली आणि रिसर्चमध्ये असं लक्षात आलं की वेगवेगळ्या देशांमधले कल्चर्स प्रेग्नन्सीचे नऊ महिने अनुभवत असताना एक गोष्ट लक्षात आली की निश्चितच गर्भात असताना बाळावरती जे काही इमोशनल त्या आईच्या माध्यमातून इमोशन्स ज्या काही भेटत आहेत त्याचा परिणाम होतोय डॉक्टर स्टीफन रिप यांचा इस्रायलबद्दलचा एक रिसर्च आहे आणि त्या रिसर्चमध्ये ते सांगतात की आज इस्रायल अवघ्या एक करोड चाळीस लाख लोकसंख्या असणारा देश पण आज अगदी जगात भारी आहे म्हटलं जगावर भारी आहे म्हटलं तरी हरकत नाही त्याचं कारण काय डॉक्टर दीप सांगतात की तिथे जन्माला येत असतानाच प्रत्येक बाळ जन्मजात हुशार बुद्धिमान तेजस्वी ओजस्वी बनून येत कारण का का तर तिथली प्रत्येक आई प्रत्येक गर्भवती महिला नऊ महिन्यांसाठी प्रीनेटल डेव्हलपमेंटचा प्रोटोकॉल फॉलो करते आता प्री डेव्हलपमेंटचा प्रोटोकॉल म्हणजे काय तर आपल्या भाषेत सांगायचं झालं तर ती गर्भसंस्कार करते आणि म्हणून अवघा एक करोड चाळीस लाख असणारा एक एक करोड चाळीस लाख लोकसंख्या असणारा हा देश आज जगावरती राज्य करतोय पण तिथे आपण जर आपल्या भारताशी कम्पेअर केलं तर ज्या देशात हजारो वर्षांपासून या गर्भसंस्कारांच्या विधीबद्दल सांगितलं गेलं इतिहासातले अनेक उदाहरण आपण पाहतो पण आपल्या भारतात मात्र आज याच गर्भसंस्कारांच्या विधीला घेऊन आपल्यातली आजची स्त्री जी आहे ती अनभिज्ञ आहे तिला याचं जाणीव नाहीये तो मौ मौल्यवान असा नऊ महिन्यांचा जो काळ आहे तो कुठेतरी ती मिस करते आणि म्हणून या गर्भसंस्कारांवरती काम करण्याचा निर्णय घेतला जर आज आपण भारताची लोकसंख्या पाहिली तर आपण जवळजवळ एकशे पन्नास करोडांवरती पोहोचलोय म्हणजे आबादी वाढते पण देश आबाद होत नाहीये जेव्हा एखादा ऑलिम्पिक पदक पदक आपण बघतो कॉम्पिटिशन्स होतात त्यावेळेला आपल्या लक्षात होतं की आज आपण कुठे आहोत याचा अर्थ काय क्वांटिटी वाढते पण क्वालिटीचं काय बर्थ आपण शारीरिक डेव्हलपमेंटसाठी प्रत्येक गर्भवती स्त्री काम करते आता शारीरिक डेव्हलपमेंट म्हणजे काय जसं की आपण प्रेग्नन्सीची गुड न्यूज मिळाल्यानंतर डाएट आहारामध्ये आपण चेंज करतो त्याचबरोबर वॉकिंग एक्सरसाइज या गोष्टी करायला लागतो डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण सप्लिमेंट्स घेतो मेडिसिन्स घेतो इतकंच काय तर बाळाची जी काही विकली ग्रोथ आहे शारीरिक ग्रोथ मॅ मॉनिटर करण्यासाठी आपण सोनोग्राफी करतो स्कॅनिंग करतो म्हणजे बाळाच्या फिजिकल डेव्हलपमेंटला घेऊन आपल्यातली प्रत्येक गर्भवती महिला ॲक्टिव आहे किंवा ती काही ना काहीतरी करते मग प्रश्न हा येतो की बाळ काही फक्त शरीरानं जन्माला येत का तर नाही आहे बाळ शरीरासोबत अंतर्गत व्यक्तिमत्व घेऊन येत तो तो बायबर्थ बायब मेंटल इमोशनल अँड इंटलेक्च्युअल डेव्हलपमेंट जी आहे ती देखील त्या गर्भातूनच घेऊन येत आहे मग त्या मेंटल इमोशनल अँड इंटलेक्च्युअल बद्दलचं काय अंतर्गत व्यक्तिमत्व जे बाळाचाच बायबअर्थ बनत आहे त्याच्याबद्दलचं काय आणि म्हणून या गोष्टींसाठी सुद्धा काम केलं गेलं पाहिजे कारण माइंड अँड बॉडी इज अ वन सिस्टीम मन आणि शरीर हे काही एक सिस्टीम आहे आणि ह्या दोघांच्या डेव्हलपमेंटसाठी काम केलं गेलं पाहिजे जे की काम आज केलं जात नाही आहे आणि म्हणून मी या गर्भसंस्कार या विषयावरती रिसर्च करायला सुरुवात केली आणि आज आमचा रिसर्च पेपर पब्लिश आहे याच्यावरती सांगायलाच अभिमान वाटतो की ही जी काही पावणे पाच वर्षापूर्वी केलेली सुरुवात होती याला जगभरातून उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे अठरापेक्षा अधिक देशातील अडीच लाखांपेक्षा अधिक कपल्सनी ही कार्यशाळा अनुभवली ही प्रोसेस गर्भामध्येच बाळाला आणि आईला सक्षम बनवण्याची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस अनेक कपल्सनी अनुभवली आणि त्याचं रिझल्ट जर आज बघाल तर जवळजवळ चार महिने एज ते दीड वर्षाच्या एज ग्रुपमध्ये पेक्षा अधिक बाळांनी वर्ल्ड रेकॉर्ड न नोंदवलेले आहेत इतकंच काय तर अगदी दोन महिने अडीच महिने तीन महिने या एज ग्रुपमध्ये असणारी बाळं बोलताना आपल्याला आढळतात तसे अनेक व्हिडिओज किंवा तशा पालकांच्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात इतकंच काय तर जवळजवळ दोन हजारांपेक्षा अधिक डॉक्टर महिला तीनशेपेक्षा अधिक स्वतः गायनेकोलॉजिस्ट ही प्रोसेस फॉलो करत आहेत आणि या प्रोसेसच्या माध्यमातून गर्भात वाढत असणाऱ्या त्या बाळाला फक्त शारीरिकच क्षमता नाही शरीरानंच चांगलं नाही तर मानसिकदृष्ट्या अंतर्गत व्यक्तिमत्व घडवण्यासाठी सुद्धा आजची ही स्त्री काम करते आणि जेव्हा स्त्री नऊ महिन्यांच्या या कालावधीमध्ये कणखर आणि खंबीर असेल तेव्हा निश्चितच जन्माला येणारी ही पिढी कणखर आणि खंबीर बनलेले असणार आहे आणि म्हणून पहिल्यांदा आई ग्रेट बनली पाहिजे प्रेग्नेंट महिलेला नऊ महिन्यांच्या काळामध्ये हॅपी ऍक्टिव्ह क्रिएटिव्ह एनर्जेटिक पीसफुल स्टेबल पॉझिटिव्ह आणि कन्सिस्टंट राहिलच पाहिजे बरेचदा गर्भसंस्कार हा विषय आपल्या समोर येतो त्यावेळेला कॉमन जनतेला असं वाटतं की गर्भसंस्कार म्हणजे काहीतरी पूजापाठ गर्भसंस्कार म्हणजे एखादा धार्मिक विधी पण गर्भसंस्कार म्हणजे कोणता धार्मिक विधी नाहीये खऱ्या अर्थानं गर्भसंस्कार म्हणजे काय तर आईचं मानसिकदृष्ट्या त्या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कणखर आणि खंबीर असं राहणं आहे सर्वसाधारण जर बघितलं तर की प्रेग्नन्सीच्या काळामध्ये हार्मोनल इम्बॅलन्सेस होतात आणि या हार्मोनल इम् हार्मोनल इम्बॅलन्समुळे मूड स्विंग्स होणं ताणतणाव येणं डिप्रेशन एन्झायटी स्ट्रेस अशा प्रकारच्या काही गोष्टी घडत असतात पण हे घडणं कॉमन आहे बट हे घडत असताना सुद्धा त्या स्त्रीनं स्वतःला कसं मानसिकदृष्ट्या कणखर आणि खंबीर ठेवलं पाहिजे हे या कार्यशाळेच्या माध्यमातून मी आज शिकवतो आणि अनेक कपल्सना हे शिकवलेलं आहे त्यामुळे गर्भवती जेव्हा नऊ महिन्यांसाठी मानसिकदृष्ट्या कणखर बनलेले असते तेव्हा निश्चितच त्याचा चांगला प्रभाव आणि परिणाम त्या गर्भात वाढत असणाऱ्या बाळावरती होत असतो आपण म्हणतो ना की एक कुंभार एक कुंभार रॉ मातीच्या गोळ्याला आकार देतो आणि एक माता पोटच्या गोळ्याला आकार देण्याचं काम करते कारण जोपर्यंत ते बाळ त्या स्त्रीच्या प्लॅसेंटाला अटॅच आहे तोपर्यंत ते कोणतं इंडिपेंडंट पर्सनॅलिटी नाही आहे ते कोणी वेगळं व्यक्तिमत्व नाही आहे तर ते त्या स्त्रीच्या शरीराचा हिस्सा आहे आणि जोपर्यंत हे बाळ त्या शरीर त्या स्त्रीच्या शरीराचा हिस्सा आहे तोपर्यंत त्या स्त्रीच्या भावनांचा अंतर्गत गोष्टींचा त्या बाळावरती प्रभाव आणि परिणाम होतोय आणि म्हणून जोपर्यंत ते, ते गर्भात वाढत आहे त्या स्त्रीच्या प्लॅसेंटाला अटॅच आहे तोपर्यंत बदल घडवता येणं शक्य आहे पण एकदा का ती नाळ कापली की आपण फक्त त्या इंडिपेंडंट जन्माला आलेल्या बाळाला सांगू शकतो बदलू शकत नाही पण बदल जर करायचा असेल काही चांगल्या गोष्टी जर का बाई बर्थ द्यायच्या असतील तर ते मात्र गर्भातच करता येणं शक्य आहे इतिहासातलं एक उदाहरण आपल्याला माहित आहे भक्त प्रल्हादांची स्टोरी आपल्याला माहित आहे खऱ्या अर्थानं भक्त प्रल्हादांचे वडील कोण तर हिरण्यकश्यप कश्यप म्हणजे एक राक्षस राक्षसाचं बीज असताना सुद्धा आई प्रेग्नन्सीच्या या काळामध्ये नऊ महिने त्या बाळाला जे काही एन्व्हायरमेंट देते साधू संतांच्या त्या आश्रमातलं एनवायरमेंट देते त्याचा प्रभाव आणि परिणाम काय होतो तर जन्माला आलेलं बाळ भगवान स्वरूप भक्त प्रल्हाद म्हणून गणलं जातं तर हे परिवर्तन घडवण्याची ताकद जी आहे ती एका स्त्रीकडे आहे आणि म्हणून या स्त्रीला प्रेग्नन्सीच्या काळामध्ये विशेष महत्व दिलं गेलं पाहिजे इस्रायलबद्दलचं मी सांगत होतो मध्ये सर्वसाधारण तिथल्या समाजामध्ये आता त्या देशामध्ये असं कल्चर आहे की प्रेग्नन्सीची गुड न्यूज मिळाल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत त्या स्त्रीला फक्त आनंदित ठेवण्याचं काम केलं जातं ती पूर्ण वेळ एका जसं आपण लॉकडाऊन मध्ये क्वारंटीन होतो तसं ती पॉझिटिव्ह मध्ये नऊ महिन्यांसाठी क्वारंटीन राहते आणि प्रत्येकाकडून फक्त घरातल्यांकडूनच नाही तर समाजातल्या प्रत्येकाकडून त्या स्त्रीला आनंदीत ठेवण्याचं कार्य केलं जातं त्यामुळे मला वाटतं की आपल्या घरात आज आपल्या देशातली परिस्थिती आपण पाहतो की सुनेचे भांडणं असतात किंवा अजून काही परिस्थिती असते आणि त्याचा परिणाम त्या स्त्रीवरती मानसिक खच्चीकरणासाठी होत असतो पण खऱ्या अर्थानं फक्त ती स्त्री मानसिकदृष्ट्या कमकुवत बनत नाहीये तर अशा काळामध्ये जर का स्त्री कमकुवत बनत असेल तर येणारा तो वंशाचा दिवा तो किंवा ती येणारा वंशाचा दिवा आपण म्हणतो ते बाळ जे आहे ते सुद्धा मानसिकदृष्ट्या त्या बाळाचं सुद्धा मानसिकदृष्ट्या खच्चीकरण होत असतं आणि म्हणून प्रत्येकाने घरातले सासू सासरे असोत किंवा नवरा असो किंवा समाजामध्ये सुद्धा या प्रकारचं त्या गर्भवती स्त्रीला विशेष महत्त्व दिलं गेलं पाहिजे खऱ्या अर्थानं ज्या आज कॉर्पोरेट्स आहेत कॉर्पोरेटमध्ये सुद्धा जर का एखादी गर्भवती महिला असेल तर त्या गर्भवती महिलेच्या चेहऱ्यावरती आनंद कसा येईल ती हॅपी कसं राहील हे त्या तिथे असणाऱ्या प्रत्येक स्टाफनं आणि प्रत्येक व्यक्तीनं पाहिलं पाहिजे बसमध्ये जरी एखादी गर्भवती महिला आपल्याला भेटली तर तिथेसुद्धा तिला विशेष दर्जा दिला गेला पाहिजे तिला तिच्या आनंदासाठी काम केलं गेलं पाहिजे कारण मी नेहमी म्हणतो अगर देश को बेहतर बनाना आहे तो पहिले देश की हर गर्भवती बनना होगा और छत्रपती शिवाजी महाराज जी जैसी ग्रेट संतान को पाना है, तो पहिले मा जिजाऊ बनना होगा कारण जोपर्यंत मा जिजाऊ बनणार नाहीयेत तोपर्यंत शिवबा आपल्याला भेटणार नाहीत त्यामुळे खऱ्या अर्थानं एक आई सक्षम आणि कणखर बनली पाहिजे आणि त्या आईला मानसिकदृष्ट्या भावनिकदृष्ट्या या प्रेग्नन्सीच्या काळात कणखर आणि खंबीर बनवण्याचं कार्य आज मी आणि माझी संपूर्ण टीम करत आलं आणि त्याचे अप्रतिम असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात ज्या गर्भवती स्त्रियांनी त्यांच्या या नऊ महिन्यांच्या प्रेसेस अशा काळामध्ये ही प्रोसेस फॉलो केली त्या त्यांची जी बाळ आहेत तीच बाळं आज काहीतरी वेगळं करताना आपल्याला आढळतात इतर बाळांपेक्षा वेगळेपणा त्यांच्यामध्ये आज जाणवतो अनेक पिडेट्रेशन आहेत ते सांगतात स्वतः ज्या गर्भवती महिला आहेत डॉक्टर गर्भवती महिला आहेत त्यासुद्धा सांगत असतात की पिडेट्रेशन स्वतः असताना आज त्यांच्या बाळामध्ये जे काही बदल आहेत आणि इतर बाळांमध्ये जे बदल आहेत त्या बदल तो खूप मोठा फरक दिसतो डब्ल्यू एच ओ न बाळांसाठीचा माईलस्टोन ग्रोथ चार्ट दिलेला आहे पण तो माइलस्टोन चार्टच्या पेक्षाही ज्या गर्भवती स्त्रीनं नऊ महिन्यांमध्ये आनंदी राहून काही कार्य केलेलं आहे तिची बाळं मात्र अतिशय वेगळी जाणवतात किंवा तो माइलस्टोन खूप आधी पूर्ण करताना जाणवतात सो आईला खऱ्या अर्थानं हे नऊ महिने जे मिळालेले आहेत ते डिझायनर म्हणून मिळालेले आहेत ज्या पद्धतीनं कुंभार त्या मातीच्या मडक्याला आकार देऊन प्रोसेसमध्ये असताना हवं त्या साईजचं हवं त्या शेपचं हवं त्या कपॅसिटीचं हवं त्या क्वालिटीचं बनवू शकतो पण कधी जोपर्यंत ते, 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 ते जो रॉ आहे ते त्याला आकार देत असताना प्रोसेसमध्ये असताना एकदा का कुंभारानं त्या मातीच्या भांड्याला शेकलं की त्याची बायबर्थ कपॅसिटी आपण बदलू शकत नाही अगदी तसंच जोपर्यंत हे बाळ त्या स्त्रीच्या प्लॅसाला अटॅच्ड आहे तोपर्यंत बायबर्थ कपॅसिटी ज्या आहेत ते आपल्याला बदल करता येणं शक्य आहे म्हणजे बदल हा प्रोसेस मध्ये आपल्याला घडवता येतो बनल्यानंतर नाही आणि बाळ जे येतं ते बाळ म्हणजे फक्त त्या स्त्रीचं किंवा त्या घराण्याचं वंशाचा दिवा नाही आहे तर खऱ्या अर्थानं ते देशाचं भवितव्य आहे आणि देशाचं भवितव्य उज्ज्वल घडायचं असेल तर गर्भातच हे एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे ज्या पद्धतीनं राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी एक पर्पज शोधून त्या पर्पजसाठी नऊ महिने प्रयास केला आणि चारशे वर्षापूर्वी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म दिला अगदी तसंच जर का प्रत्येक गर्भवती स्त्री आपल्या नऊ महिन्यांच्या या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये कणखर आणि खंबीर राहणार असेल मानसिकदृष्ट्या ती करेजियस राहणार असेल भावनिकदृष्ट्या ती दृढनिश्चय अशी राहणार असेल कणखर आणि खंबीर राहणार असेल तर निश्चितच जन्माला येणारं हे प्रत्येक बाळ जन्मजात कणखर आणि खंबीर बनलेलं असेल कारण शरीरानं नाही तर अंतर्गत व्यक्तिमत्वानं सुद्धा खऱ्या अर्थानं एक व्यक्तिमत्व घडतं आं आणि त्या अंतर्गत व्यक्तिमत्व कुठेतरी आज आपल्याकडं इग्नोर्ड आहे असं मला वाटतं आणि म्हणून प्रेग्नन्सीचा हा नऊ महिन्यांचा काळ त्या स्त्रीनं त्या गर्भातल्या बाळाला द्यायला हवा हो। ने मी नेहमी सांगत असतो प्रेग्नन्सीचे हे नऊ महिने आई काय करते प्रेग्नन्सीच्या या नऊ महिन्यांमध्ये आई त्या येणाऱ्या बाळाला गर्भातच स्वभाव स्वरूप संस्कार आणि कपॅसिटीचं आयुष्यभराचं वरदान देत असते कारण नऊ महिन्याने नऊ महिन्यात <laughs> नमस्कार माझं नाव अमृता राजेश शिंदे तर मी फाईव्ह मंथ प्रेग्नेंट असताना सी जॉईन केलं होतं मग गर्भसंस्कार तर करायचेच होते पण कोणते करायचे माहीत माहित नव्हतं सरांचा एक वेबिनार पाहिला तर त्यामध्ये सरांनी सांगितलं होतं की बाळाला जन्म तुम्ही बाय चान्स देत का बाय चॉईस देत आहे ते तुमची मर्जी आहे मग सरांच्या ह्या एका वाक्यावरच मी ॲट द टाइम वेबिनार स्टार्ट असतानाच पैसे वगैरे भरून टाकले आणि जॉईन केले त्याच्यानंतर मग खूप छान चाललं रुटीन कारण पहिले चार महिने तर मी फक्त झोपून काढले होते कारण काहीच करत नव्हते एवढा आळसायचा पण नंतर पाचव्या महिन्यात जेव्हा जॉईन केलं तेव्हा भरपूर ॲक्टिव्हिटीज असल्यामुळं आणि बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी आणि सर जे सांगा जे सांगायचं ते सगळं पटायला लागलं म्हणजे तुम्ही जे करताय ते बाळाच्या फ्युचरसाठी करताय तर तुम्हाला स्वतःला ॲक्टिव्ह राहावं पाहिजे म्हणून ब्रेन डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीज केल्या सगळं केलं जे जे पेंटिंग वगैरे आहे ते सगळं केलं आणि त्याच्यानंतर सहाव्या महिन्यात जो ॲनोमनी स्कॅन झाला प्रेग्नंट असताना त्याच्यामध्ये असं दिसून आलं की बाळाचं गॉल ब्लॅडर नाही आहे ते प्रत्येक स्कॅन सहावा झाला सातवा झाला आठवा झाला नववा झाला एकाही स्कॅनमध्ये दिसलं नाही मग त्याच्यानंतर सहावा सहावा झाल्या झाल्याच मी सरांना कॉल केला पर्सनल कॉल की सर असं असं झालं आहे की आणि <coughs> गॉल ब्लॅडर दिसत नाही आहे बाळाचं तर काय करूया मायफर्मेशन्स तर होतंच कंटिन्यू चालू पण मी सरांकडून पर्सनल ट्रान्स घेतला आणि तो पर्सनल ट्रान्स मी कंटिन्यू नाईन मंथ्स ऐकत राहिले सरांनी माझ्यासाठी सेपरेट दिला होता नाईन मंथ्सनंतर डिलेवरी झाली डिलेवरी झाल्यावर एक बाळाचा स्कॅन असतो छोट्या बाळांचा सोनोग्राफी केली पहिली जन्मल्यावर पण त्यात की दिसलं नाही आणि हायडा स्कॅन म्हणून असतो तो केला सेवन डेजचा बेबी असताना तर त्याच्यामध्ये मग दिसून आलं की बाळाला गॉल ब्लेडर आहे तर ह्या सगळ्या माझ्या प्रवासात मला कुठेही निगेटिव्ह वाटलं नाही किंवा अशी निराशा आली नाही कारण सरांचा जो पर्सनल ट्रान्स होता आणि सरांचा एवढा मोठा जी टीचा सपोर्ट होता त्यामुळे मला वाटलं की आपल्या बाळात काही नाही असं होणारच नाही आणि त्यामुळं त्याच्यानंतर बाळात पण बऱ्याच ॲक्टिव्हिटीज दिसून आल्या की बाळ लहान असताना सा सात महिन्याचाच असताना त्यानं योगा ट्राय केला आठ महिन्याचा असताना तो इंडिपेंडेंटली स्वतःच जिना सडून आला आणि चौथ्या चौथ्या महिन्यात असताना सर त्राटक सांगत होते त्राटक एक ॲक्टिव्हिटी असते तो मी प्रेग्नन्सीत करत होते हा चौथ्या महिन्याचा होता आणि मी दिवा लावताना याला घेऊन बसले होते मांडीवर तर तो कंटिन्यू तो, तो दिवा पाहू लागला म्हणजे तेव्हा पोटात केलेली ॲक्टिव्हिटी त्याला जनपताच ती प्राप्त झाली होती आणि तो तेव्हा करत होता अशा बऱ्याच गोष्टी केल्या आणि ते नंतर एक्स्ट्रा ऑर्डिनरी ग्रास्पिंग आहे लक्षात आलं म्हणून आम्ही म्हटलं ट्राय तर करूया वर्ल्ड रेकॉर्डसाठी म्हणून मग याचे व्हिडिओज वगैरे कलाम्स वर्ल्ड बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे चेन्नईत आहे इंडियन आणि यु केची एक आहे वर्ल्ड वाईड बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड तिथे रजिस्टर केलं दोन्हीकडे आणि दोन्हीकडे त्याचे ॲट द एज ऑफ वन अँड हाफ इयर त्याचे वर्ल्ड रेकॉर्ड झालेले आहेत एक आहे तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी ग्रास्टिंग कॅपॅसिटी पॉवरमध्ये झाला आहे आणि दुसरा आहे की थ्री हंड्रेड आयटम त्यांना फोर्टी मिनिटात आयडेंटिफाय केले असं झालेले आहे माझी इच्छा आहे की ते जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत पोचावे फक्त त्या त्या कुटुंबाला चांगलं संतान मिळेल फक्त ते त्यांचं एम नाही आहे जेणेकरून आपल्या भारताला खरंच परत एकदा शिवाजी महाराज मिळतील परत भगतसिंग मिळतील आणि आपल्या देशाचं परत आणखी चांगलं थँक्यू